नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज आपण काढले ती कोळीण. आता बघा कोळीण कोण आहे ते आणि ओळखा. ही बघा मधली वाडीतली नवीन कोळीण या वर्षीची,
पळवून नेते आता पळवून.
नितिका, नितिशा, नितिशा नाव तिचं, नितिशा.
नितिशा नितिशा
आमरे.
फोटो काढ, फोटो काढ.
ही बघा आमच्या वाडीतली कोळीण नवीन आहे, गोरी गोरी आहे. आता सगळेजण फिदा होणार आहेत थोड्या दुसऱ्यात.
आधी नमवी लागन गौरीचा, आधी नमवी लागन गौरीचा.
मुळीच नाही रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवी रे कान्हा वृंदावना, मुरली वाजवी रे कान्हा वृंदावना.
हे कृष्णा, मुळीच नव्हतं रे. हे कृष्णा, तुझ्यासाठी केली नाही एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवास. तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवास. तुझ्या मुरली वाजवी कान्हा वृंदावना, मुरली वाजवी कान्हा वृंदावना. अरे कृष्णा, हे मुळीच नव्हतं. अरे कृष्णा, तुझ्या जनार्दन गवळण राधा, तुझ्यासाठी बंदी राधा, एका जनार्दन विनवितो राधा, चरणासी तुला गोविंदा. एका जनार्दन विनवितो राधा, चरणासी तुला गोविंदा. एका जनार्दन विनवितो राधा.
अरे
हे मुरली वाजवे कान्हा वृंदावना, मुरली वाजवे कान्हा वृंदावना. हे मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
बाय कोळीन बाय, कोळीन बाय दमलं काय रे? कसा वाटता कसा वाटता
शहा म्हणता अजून वाढ फिरूची.
कसा वाटता?
मी आहे त्यांचं.
कोळणीचो आता लंच टाइम झालो हा. ही बघा
बोललंस ना बोलता.
काय काय आहे बघू. फणसाची भाजी आ, पोळी आ, गोडी डाळा, भाता, पापडा, लोणचा. काय मग दमक झाला की कशा? अजून किती करा? तोंडा काय फुसवू नको, कुंकू ब गेला. इकडे सूरज आ.
मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
हे आता दोन पन्नास दहा हे पन्नास हे करून घे सगळा आहे. ये ये लागतंय मग काय म्हणतो ये हे आता दोन पन्नास
गार वाऱ्यान बघा मीराई गवळण.
राखण करते मीरावती.
आसन कालावधी
आसन कालावधी पाहिल कुणीतरी, रावजी आसन कालावधी पाहिल कुणीतरी.
औंधात
सोळावं गाठलं सोळावं गाठलं,
औंधात
सोळावं गाठलं सोळावं गाठलं.
पाटली खांद्यावरी कापड का पाटलं,
कापड का फाटलं कापड का फाटलं,
पोळी दाटली अंगावर पण कापड का फाटलं
कापड का फाटलं कापड का फाटलं.
काळीज माझं धडधड करी पापणी वरसावरी,
रावजी
आसन कालावधी
राखण करते मीरावती, राखण करते मीरावती. आसन कालावधी पाहिल कुणीतरी, रावजी आसन कालावधी पाहिल कुणीतरी.
आसन कालावधी
पाहिल कुणीतरी.
आसन कालावधी
पाहिल कुणीतरी. रावजी आसन कालावधी पाहिल कुणीतरी.
हा गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
तुला मिळालं तुला बाप्पा वाणी तुला वागविले गो, लेकीवाणी तुला वागविले गो, लेकीवाणी.
तुला वागविले गो, लेकीवाणी तुला वागविले गो, लेकीवाणी.
सासू मिळाली तुला आई तुला वागविले गो, पोरीवाणी तुला वागविले गो, पोरीवाणी.
गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
गाडी बोलते गाडी गाडी चालली गो,
वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
नवरा मिळाला तुला राजासारखा तुला वागविले गो, राणीसारखा तुला वागविले गो, राणीसारखा.
नवरा मिळाला तुला राजासारखा तुला वागविले गो, राणीसारखा तुला वागविले गो, राणीसारखा. आगीन गाडी बोलते
गाडी गाडी चालली गो,
वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
गाडी बोलते
गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.
गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो, वेगामध्ये गाडी चालली गो, वेगामध्ये.